हॅलो, हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. कशा आहात सर्व? मजेत ना? तर सर्वात प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे 5 मे. तर आज 5 मे आहे. आज आमच्यासाठी खूप खास दिवस आहे. तर आज आहे आमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी. तर आता आम्ही चाललो आहोत, मठामध्ये चाललो आहोत. तर तुम्ही नक्की पहा लास्टपर्यंत कुठल्या मठामध्ये चाललो आहोत. तर सर्वप्रथम सर्वांना आजचा दिवस खूप छान असा जावो. पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. आज पाहू शकता, हा माझा लुक आहे. आज आमच्या लग्नाला 18 वर्ष कंप्लीट झाले.
तर फायनली आम्ही खपोलीला पोहोचलो. तर हे आहे खपोलीचं गगनगिरी महाराजांचा मठ आहे. तर हा जो मठ आहे तो खोपोली स्टेशनपासून जवळच आहे. चालत गेले तर 15 ते 20 मिनटं लागतात आणि रिक्षाने गेले तर 5 मिनटात पोहोचतात. तर हा जो मठ आहे हा बाहेरचा सगळा व्ह्यू आहे. जेव्हा आम्ही तिथं पोहोचलो तेव्हा पहिल्यांदा आपल्याला म्हणजे चप्पल वगैरे काढण्यासाठी सुद्धा वेगळं हे असतं, स्टँड वगैरे असतात. ते पण तिथले जे सेवेकरी आहेत ते खूप छान आहे असतात. आणि इथं प्रथम पहिल्यांदा आतमध्ये एंट्री केल्यावरती स्वच्छ असे पाय वगैरे आपल्याला धुवावं लागतात. पाय वगैरे धुवायचं आणि मग आतमध्ये एंट्री असते. तर त्याच्या आतमध्ये गेल्यानंतरला हे जे पहा समोर जे आहे तर इथं हे कुपन भेटतं जेवणासाठी. 1 वाजता जे आहे तो प्रसाद असतो आपल्याला.
1 वाजता इथं महाप्रसादाचं ते कुपन आपल्याला फाडावं लागतं. त्याचे काय असतात ते आपल्याला पैसे भरावे लागतात.
हा जो आहे बाहेरचा व्ह्यू आहे. हे पहा, हा आहे सद्गुरू गगनगिरी महाराजांचं आहे. तर ह्या जे साईडला आहे तर हवन हॉलच्या मध्ये आणि हवन हॉल जो आहे त्याच्या मुख्य दर्शन झाल्यानंतर त्यांच्यामध्ये जो रस्ता आहे त्याच्यामध्येच ही नदीचं पाणी आहे. तर ही नदी पूर्ण पावसाळ्यामध्ये खूप पूर्ण मंदिरापर्यंत पाणी असतं. तर हे जो हवन हॉल आहे हा खूप छान आहे. तिथं बसणं खूप शांतता वाटते. तर आम्ही ते दर्शन घेतलं. आणि हे जे आहे ते शंकर पार्वतीचं मंदिर आहे. हे शिवलिंग जे आहे तुम्ही पाहू शकता, पूर्ण दगडामध्ये आहे ही शिवलिंग. आता हे तिथं फोटो काढण्यास मनाई होती, त्याच्यामुळे मी बाहेरूनच त्याचा व्हिडिओ काढला. फोटो काढण्यास मंदिरामध्ये सक्त मनाई आहे, सगळीकडं बोर्ड लावलेले आहे. ते पाहू शकता इथं दगडाचे शिवलिंग आहे, इथं शंकर पार्वती आहे. आणि हे जे आहे हे म्हणजे खास म्हणजे तर हे जे आहे तुम्हाला बाहेर दिसतं, हा पूर्ण मंदिराचा व्ह्यू आहे बाहेरचा.
हा जो आहे हा जो गगनगिरी महाराजांचा मठ आहे. तर आम्ही आता बाहेर आलेलो आहे. हा जो आहे त्यांचं हे जे आहे हे निवासस्थान आहे, म्हणजे भक्तांसाठी जर कोणी म्हणजे आलेच तर. आम्ही आलो आहोत, ही आहे गुहा. गुहा दर्शन करायला आलो आम्ही आता इथे. पाहू शकता, हे इथून एवढं खालून आलेलं आहे.
गुहा दर्शन. इकडं सगळं जंगलच जंगल आहे. हे बघा गुहा दर्शन आहे. किती ऊन ते बघा, सगळे झाडेच झाडे. हे बघा, सिद्ध सिद्धाय विद्ये परमपूज्य धीमही तन्नो गगनगिरीजी माऊली प्रचोदयात. बाबा, आम्ही आत्तापर्यंत 2 वेळा आलेलो, पण आम्ही इकडं नव्हतो आलो. हे आता आम्ही फर्स्ट टाइम आलोय. चाललेलो आहोत चढत आम्ही दोघी पाठीमागे आहोत. हे बघा, इथं खूप ऊन आहे आणि खाली पाय पण भाजतात हे. हे अशी आणि चढण पण आहे बघा, जाम डेंजर आहे. सगळं डोंगरच डोंगर आहे, जंगल जंगल, त्यातमध्ये मंगल. बाबा, खूप म्हणजे खूप ऊन लागत आहे सकाळचे. बघा, सगळं डोंगरच आहे आणि इकडं याच्यामध्ये गुहा आहे. आता इथं लागत आहे ऊन. तर सकाळचे वाजले 9:30. ऊन बघा किती झालंय. वरती पण मंदिर वरती काहीतरी आहे. लय डोंगरात आहे. हे बघा, पाहू शकता वरती. तुम्हाला दाखवते गुहा जे आहे तिथं वरती आहे बघा, तिथं वरती आहे गुहा.
तर ही जी गुफा आहे ही खूप अशी म्हणजे डोंगरामध्ये आहे आणि डोंगरामध्येच महाराजांचं म्हणजे हे आहे. तर याला चढायला खूप लागतं. इथं पावसाळ्यामध्ये कोणाला वरती येऊन नाही देत, कारण का रस्ता जो आहे तो पूर्ण घसरडा होतो, त्याच्यामुळे वरती नाही देत. तर पाहू शकता खूप छान आहे. फर्स्ट टाईम आलो आणि खूप छान वाटलं. साईडने सर्व डोंगर आहे आणि त्या डोंगरामध्ये गुफा आहे वरती. ह्याचं जो साईडनी जे आहे तिथं खूप म्हणजे सगळ्या म्हणजे सुविधा आहे, पाणी पिण्याला प्यायला वगैरे सगळं मध्ये मध्ये जे मोठ्या मोठ्या टाक्या किंवा नळ वगैरे असे बसवलेले आहेत. तर पावसामध्ये हा जो व्ह्यू आहे हा खूप छान वाटतो, खूप म्हणजे खूप भारी वाटतं, निसर्गरम्य वाटतं एकदम. तर इथं छोटे छोटे ना म्हणजे माकडं पण होती, खूप छान वाटत होतं. त्यांच्या छोट्या छोट्या पिल्लांना घेऊन ते म्हणजे खाण्यासाठी तिथे येत होते, कारण का त्यांना माहिती इथं म्हणजे जेव्हा सेवेकरी हा येतात इथं.
तर हे आहे आतमध्ये, ही आहे गुफा. तर इथं आहे गगन महाराज बसलेले. ह्या साईडने एंट्री असते गुफेला आतमध्ये जाण्यासाठी. तर इथं सुद्धा व्हिडिओ काढायला अलाउड नव्हता, पण मी छोटासा पटकन काढला. त्याच्यानंतर आम्ही आलो खाली. तर हे आहे गोमाताची शाळा, म्हणजे गोमाताची म्हणजे राहण्याचं हे आहे. तर पाहू शकता खूप छोटे छोटे असे इथं बाळं होती ह्या साईडला, हे पाहू शकता. छान वाटलं. माझी मुलगी त्यांच्याबरोबर हे करायला गेली ती. सगळे असे इतके छान दिसत होते ना आणि मस्त वाटत होते. त्याच्यानंतरला मग आम्ही दर्शन वगैरे छान झालं आमचं. त्याच्यानंतरला आम्ही निघालो, म्हणजे आम्हाला घरीच यायचं होतं. तर मग आम्ही विचार केला की म्हणजे खोपोलीच्या थोडंच पुढं गेलं तर येताना आमच्या इकडं लागतं. हे आहे खोपोलीचं गणपतीचं मंदिर, म्हणजे पाहू शकता तुम्ही अष्टविनायक मंदिर आहे, क्षेत्र आहे हे. तर खूप भारी वाटतं हे खोपोलीचं. त्याच्यानंतरला मग छान असं दर्शन पण आमचं इथंसुद्धा खूप छान झालं. इच्छापूर्ती गणपती वरदविनायक, हे महडचा गणपती आहे. आम्ही म्हणजे जातोच जातो महडला. तुम्ही तर माझ्या पाठीमागच्या व्हिडिओत पाहिलं असेल तर तुम्हाला नक्कीच आवडेल. इथंसुद्धा व्हिडिओ वगैरे काढण्यात मनाई आहे, तरी पण मी जेव्हा म्हणजे एक नामस्मरण करायला बसले तेव्हा.